जोगेश्वरी मेघवाडीत पोलिसांच्या सपाख्यामुळे अंमली पदार्थांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, पण सावधान, नशेच्या सौदागरांनी आता आपला मोर्चा अंधेरी पूर्वेकडे वळवलाय. अंधेरीचा MIDC परिसर आता MD ड्रग्जचा नवा हब बनतोय का? विश्वासार्ह सूत्रांनी दिलेली ही खळबळजनक माहिती आता समोर येते. मुंबईत ड्रग्ज माफियांच्या विरोधात पोलिसांनी कंबर कसली आहे. जोगेश्वरी पूर्वेतील मेघवाडी परिसरात मेघवाडी पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेमुळे आणि सातत्यपूर्ण कारवाईमुळे ड्रग्जचा काळा बाजार पूर्णपणे बंद झालाय. मात्र पोलिसांच्या या धाकामुळे आता नशेच्या व्यापाऱ्यांनी आपली जागा बदलल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार अंधेरी पूर्वेतील MIDC परिसरात सध्या MD drugs म्हणजे मेफेड्रोनची विक्री मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. जिथे हजारो कामगार आणि कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत, त्याच MIDCच्या शांत कोपऱ्यांचा फायदा हे नशेचे सौदागर घेत आहेत. मेघवाडीतून पळ काढलेले ड्रग्ज माफिया आता या परिसरात आपले जाळे विणत असल्याचे समजतंय. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रात्रीच्या अंधारात काही विशिष्ट ठिकाणी या अंमली पदार्थांची देवाणघेवाण सुरू असते. मेघवाडी पोलिसांनी जसा या माफियांचा कणा मोडला, तसंच धाडस आता सर्वच स्तरांतून अपेक्षित आहे. पण या MIDCच्या अंधारात लपलेला खरा मास्टरमाइंड नक्की कोण आहे, कुणाच्या आशीर्वादाने हा धंदा अंधेरीत पाय पसरतोय, याचा लवकरच पर्दाफाश होणार आहे. या सूत्राधाराचे नाव आणि त्याचा पूर्ण कारभार लवकरच Bharat 24 Taas समोर आणणार आहे. Bharat 24 ताससाठी मी वैदेही मराठे, मुंबई.